या ओ डायबाड पूज्य बदंत प्राध्यापक सुमित बोधीजी महास्तवीर यांच्या अंतिम संस्कार विधीच्या निमित्तानं उपस्थित पूजनीय भिक्खुसंघ या ठिकाणी दिसत आहेत आपण बघत आहोत

अरहं समस्थ बुद्धो

तू भन्तो भेटी रोकासा वंदा निभनते Para, pra Come um, um, uh, on,

Tiam will സംഗമനം സമ്പൂർണ്ണ പ la, uh -huh. uh -huh. uh -huh. पंचशील ध साधुकं सुरक्षित कतवा अपमादेल शील संपाद साधु साधु सधु उद्धव E